नमस्ते नमस्ते, स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे मित्र. गावाकडील शुभ संध्या सगळ्यांना, शुभ संध्या. Good evening, hello, how are you? कसे आहात तुम्ही? नमस्ते नमस्ते, स्वागतम स्वागतम स्वागतम. नमस्ते, स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे मित्र. माझं नाव राजेश पवार, राहणार कात्रज, पुणे. आपण आता आलो आपल्या गावाकडे बारामतीला आणि आपले अ, शुभ संध्या. आता संध्याकाळ झाली आहे आणि मस्त की अ, काल पाऊस पडला, आज एवढा पाऊस आला नाही, पण आज सगळं ढगाळ वातावरण होतं. आणि बघा आमच्या गाय कशा हंबरत आहेत, आ- आवाज येतो आहे. संध्याकाळ झालेली आहे, आम्ही गायांना चारा टाकलेला आहे. आणि बघा मित्र, किती सुंदर वातावरण आहे. ही आमचं आजीदादांचं इथं घर आहे आणि इथं आमची वांगी लावलेली आहेत शेतामध्ये. शुभ संध्या, गुड इव्हनिंग मित्र, स्वागतम आहे. नामदेव मेंदे, हाय काका. नामदेव दादा नमस्ते नमस्ते, स्वागत आहे. अ, नामदेव दादा स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. अ, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अ, नामदेव दादा नमस्ते, स्वागत आहे. अ, आज आम्ही ब जवळजवळ बारा नऊ व्हिडिओ अजय अजय डॉट शिल्पावर आणि अ, चार व्हिडिओ मराठी वन मॅन शोवर, नऊ आणि चार तेरा व्हिडिओज काढले, नक्की अपलोड केलेले आहेत आत्ता, नक्की पहा. अ, आता म्हटलं चला आज सकाळपासून लाईव्ह घेतला नाही, म्हटलं आता लाईव्ह घ्यावं. अ, बघा चेहऱ्यावरनं तुम्हाला कळेल की थकलेले आहेत काका. अ, नमस्ते नमस्ते दादा. खेती किसकी?
ये हमारे अजय डॉट शिल्पा जोड़ी है, उनके अ, उनके खेत की अ, खेती है ये. उनके गांव आए हैं हम. ये उनका घर है यहाँ. स्वागत है. हम शहर में रहने वाले, पुणे में रहने वाले. नामदेव दादा, पुणे में रहते हैं हम. Marathi One Man Show. आम्ही इकडे अजय दादांकडे येतो, आम्ही एकत्र व्हिडिओज काढत असतो. येस, अच्छा अच्छा. नामदेव दादा, ये हमारे अजय दादा का घर है, अजय शिल्पा. और इनकी एक खेती इधर बैगन लगा है सब. वांगी लावलेली आहेत, इकडे मका आहे. म्हटलं चला एक अर्धा तास तरी आपण लाईव्ह घेऊया, कारण सकाळपासून आपण लाईव्ह घेतलं ना. आज व्हिडिओवर कॉन्सन्ट्रेट केलं आपण, भरपूर व्हिडिओ काढले. आज आ, नौ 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 वीडियो हमारे अजय डॉट शिल्पा पे आ, निकाले हैं और पांच वीडियो अ, मराठी वन पे. टोटल फोर्टीन वीडियोस बनाए हैं हमने आज दिन में. शाम को बारिश आती है, कल शाम को बारिश आई थी, हमको वीडियो बनाने में थोड़ी दिक्कत हुई. फिर भी हमने अ, बारिश में थोड़े वीडियो बनाए. आज बारिश नहीं थी, हमको लगा कि शाम को बारिश आएंगी, इसलिए हमने दिन में वीडियो बनाए, लेकिन दिन में अभी शाम को बारिश नहीं है, इसलिए हम लाईव्ह ले रहे हैं, लाईव्ह घेत आहे मित्र. मालूम है काका, हो, सांगतोय सांगतोय तरी पण नामदेव दादा, फिर भी बता रहे हैं हम. हम्म. गन्ने की खेती है, यहाँ मक्का लगा हुआ है और यहाँ बैंगन लगा हुआ है, नारियल के पेड़ है. अ, स्वागतम मित्र, सुस्वागतम. कशा आहात? चला, चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलवर जाऊन व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हो नामदेव भैया, धन्यवाद धन्यवाद. शहर में अंधेरा हुआ छाया हुआ है, लेकिन हमारे इधर गांव में थोड़ा उजाला रहता है. स्वागतम सुस्वागतम. चला, आपला रात्री लाईव्ह नसतो, कारण की रात्री थोडासा नेटचा प्रॉब्लेम असतो. आता थोडंसं नेट आहे. सकाळी पण आपला उद्या सकाळी अ, साडेसात वाजता लाईव्ह असेल, आठ वाजता, साडेसात ते आठच्या दरम्यान. नंतर अकरा वाजता लाईव्ह असेल. आता लाईव्हची संख्या हळूहळू वाढवणार आहे आपण. आता परत आता व्हिडिओजवर आपण कॉन्सन्ट्रेट केलं तर आता लाईव्हवर परत कॉन्सन्ट्रेट करणार आहोत. व्हिडिओज पण काढणार आहोत, पण जास्त करून लाईव्ह पण आता घ्यायला सुरुवात करणार आहे, कारण की आपण गणपतीमध्ये पण लाईव्ह घेतले होते. आता नवरात्र आलेली आहे, नवरात्रामध्ये पण आपण पुण्यामधले सगळे अ, नवरात्र उत्सव सगळा आपण दाखवणार आहोत. दांडिया शो दाखवणार आहोत. पुण्यामध्ये दांडिया असतात आमच्या. मेहनती हो, हमारे अजय दादा मेहनती है बहुत. <laughs> स्वागतम सुस्वागतम मराठी वन मॅन शोमध्ये आपले सगळे सर आहे. ओके ओके काका, बाय बाय. नामदेव काम आहे. धन्यवाद नामदेव भैया, लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्र. नामदेव दादा आमचे फार जुने सबस्क्रायबर आहेत. आमचे अजय डॉटचे, शिल्पाचे पण सबस्क्रायबर आहेत. Marathi One Man Show चॅनलवर पण ते येत असतात. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद नामदेव भैया. चला मित्र, आपण आता असं मस्त की फेरफटका मारूया. तुमच्याशी बोलत राहील, तुम्हाला फेस पण दाखवतो हळूहळू. <laughs> आणि इकडे नेटचा प्रॉब्लेम आहे, तर आता नेट आहे. बघा मित्र, संध्याकाळ झालेली आहे, सगळीकडे अंधार पडलेला आहे हळूहळू. आणि बघा आता थोड्या वेळाने एकदम किड्यांचे किरकिर आवाज आणि मस्तपैकी पाऊस नाही आहे इकडे, मोकळं वातावरण आहे. स्वागतम सुस्वागतम मराठी वन चॅनलमध्ये. नेट नेट आहे तोपर्यंत आपण फेरफटका मारूया मस्तपैकी. महादेव मंदिर, हे शेवगे झाड आहे, हे लिंबाचं झाड आहे, ते नारळाचे झाडं आहेत. इकडे मी पंधरा दिवसांनी आठ दिवसांनी इकडे राहायला येतो. आता परत पुण्याला जाणार आहे. परत तिकडे गेल्यानंतर आपण लाईव्ह घेणार आहोत. धन्यवाद धन्यवाद, आम्हाला चहा आलेला आहे. धन्यवाद मित्र, या चहा प्यायला. आ हा हा, गरम चहा दिलेला आमच्या सुनबाईंनी.
बरं मग आम्हाला आहे तुमच्यात खायला तर कोणाच होईल चालू
हो मित्र, चहा आलेला आहे, चहा प्यायला या मित्र,
कोणाच होईल तांबट चालतो आपलं. एसी पोल्ट्रीचं लोन टाकलं की
या मित्र चहा प्यायला. <laughs> स्वागतम सुस्वागतम, या चहा प्यायला. आमचे राजा भाऊ आलेले आहेत, मस्त चहा बनवलेला आमच्या आजीदारांनी, स्पेशल चहा बनवलेला आहे विलायची टाकून. तुम्ही पण चहा पिला का मित्र? स्वागतम सुस्वागतम.
मला म्हणला उभे टाकणार मी. मला मग सोनाला फोन करायचा आज.
नमस्ते मित्र, हाय. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मित्र. आपण आता संध्याकाळ झालेली आहे, साडेसहा वाजून गेलेले आहे मित्र. मेसेज येत आहेत हळूहळू. या चहा प्यायला मित्र, स्वागतम सुस्वागतम. चष्मा लावायला लागेल, मेसेज येत आहेत हळूहळू, काय हरकत नाही. स्वागतिका सेना पहिले शुभ संध्या दादा, शुभ संध्या दादा. हो सेनापती, सेनापती आलेले आहेत. स्वागतिका सेनापती, स्वागत आहे तुमचे. फर्स्ट टाईम तुम्ही ला लाईव्हवर आलात, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. नक्की चॅनलला नवीन असेल तर नक्की जाऊन चॅनलला जाऊन व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओज आहेत मित्र, कॉमेडी.
नक्की लाईव्हला सबस्क्राईब करा मित्र. आपण आलेलो आहोत अ, तालुका बारामती, जिल्हा पुणे आणि आपल्या गावाकडे आलेलो आहे तिकडे आजोबांच्या. आणि बघा मस्त की स- शुभ संध्या आहे. आणि हे बघा, गावाकडे लांब लांब घरं आहेत. एक इथं घर आहे, एक इकडे घर आहे. अशी लांब लांब घरं आहेत, रानामध्ये घर आहेत आमचे. आणि हे बघा, हे लिंबाचं झाड आहे. चला मित्र, लाईव्हवर असेल तर त्यांनी मेसेज करा फटाफटा. चला या चहा प्यायला. आपण चहा पित आहे. बघा, चहाचा कप दिसत असेल तुम्हाला. तुमचा झाला का चहा पिऊन? हो मित्र, हा मका आहे आणि ह्या रानामध्ये आम्ही आज दुपारी शूटिंग केली होती ह्या इथं ह्या जागी. हो मित्र, अजून एक इकडे एक घर आहे. बघा, ट्रॅक्टर आहे तिथे.
कमी झालं ना मग घालणारच नाही, तर वापरायला करणार आहे.
स्वागतिका सेनापती, स्वागत आहे तुमचे. अ, खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. वेळात वेळ काढून तुम्ही अ, लाडके काका, आवडते काका, मराठी वन मॅन शो चॅनलच्या लाईव्हवर तुम्ही आल्याबद्दल खूप खूप तुमचे आभारी आहोत. नक्की जाऊन, नवीन असाल तर नक्की जाऊन चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे मराठी वन मॅन शो. आपलं इंस्टाग्राम पण अकाउंट आहे वन मॅन शो नावाने. फेसबुक अकाउंट आहे, जस्ट रिसेंटली ओपन केले. आपल्या यूट्यूबला जवळजवळ ट्वेंटी वन के प्लस आहे. स्लो आहे, शुअर आहे, कॉन्फिडंट आहे. शुभ संध्या. धन्यवाद, धन्यवाद नामदेव मेहते दादा, खूप खूप धन्यवाद. अ, स्वागत आहे संघ सेनापती, खूप खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. अ, या मित्र, चहा प्यायला. चहा चहा पित आहे. खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. तुमचा बघा मित्र, आम्ही रानामध्ये अ, संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. अ, हमारा यहाँ रात होगी हो गई है. अच्छा, तुम्हारे यहाँ रात हो गई है. थोड़ा उजाला है, थोड़ा उजाला है. गांव का है, गांव है ना यहाँ, थोड़ा उजाला रहता है. शहर में अंधेरा हो जाता है. अभी इधर थोड़ा सा उजाला है. मैं पाँच सनसेट, लेकिन आज हमारा सनसेट हुआ नहीं, सब बादल छाए हुए, नहीं तो ये पेड़ के पीछे से सनसेट बहुत सुंदर दिखता है. चला मित्रों, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. हाँ, और ये हमारा घर है. कैसा है हमारा घर खेत में? ये सब खेती है यहाँ.
इधर गाव में नेट का प्रॉब्लेम रहता है. नेटचा प्रॉब्लेम असतो मित्र, त्यामुळे एका जागी थांबून लाईव्ह घ्यायला लागतो. चला मित्र, लाईव्हवर आज ट्रॉफिक कमी आहे, का हरकत नाही. आपण उद्या परत लाईव्ह घेणार आहोत. आपले पुण्याला गेल्यानंतर आपले कंटिन्यू लाईव्ह असणार आहेत. आपण क्राऊडेड लाईव्ह घेतो. आपले लाईव्हचे वेगवेगळे प्रकार आहेत. एकदा आपण लाईव्ह घेतला होता सोळा मजल्यावरनं पुण्यात, सगळं पुणे दर्शन दाखवलं होतं. आपण गणपतीमध्ये क्राऊडेड क्राऊडमध्ये जाऊन गर्दीत लाईव्ह घेत घेत असतो. चला मित्र, तुम्हाला आता महादेव मंदिरचं दर्शन दाखवतो. चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे तुमचे. स्वागत आहे तुमचे मराठी वन मॅन. दोन मिनटं थांबा मित्र, आपण आता चाललो बा मस्तपैकी तिथे महादेवचे मंदिर आहे. हे आमचे भावकीचं घर आहे. बघा मित्र, इकडे पावसा पाऊस भरपूर, सगळी हिरवळ आहे भरपूर, इकडे चिखल पण आहे. नेटचा प्रॉब्लेम आहे पण काय हरकत नाही, आपण हळूहळू सगळं कवर करतोय. बघा मित्र, कसं पक्ष्यांचे आवाज येत आहे. चला मित्र, आपल्या हातात चहाचा कप आहे, घरापासून आपण लांब नाही आणि मस्तपैकी अंधार झालेला आहे. मी इव्हनिंग वॉक चालू आहे आणि आपला इव्हनिंग लाईव्ह पण चालू आहे. गावाकडचा लाईव्ह आहे आपला. स्वागत स्वागतम. उद्या सकाळी पण लाईव्ह घेणार आहोत आपण साडेसात वाजता, नक्की या. अकरा वाजता आपला लाईव्ह असतो. हो, तरी आज पाऊस नाही आहे नशीब, नाहीतर ह्या टायमाला काल भरपूर पाऊस होता. पण पावसाचं पाणी इथं साठलेलं आहे.
चला आता आपण लॉंग कट मारून शॉर्टकटने घरी जाणार आहोत परत. आता तुम्हाला इथे एक छोटं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, इथे विहीर आहे, ते दिवसा छान दिसतं, अंधार झालेला आहे. पंधरा मिनिटं आपण सगळ्यांशी बोलूया, सगळ्या वर्षी. गुड इव्हनिंग मित्र, सुस्वागतम मराठी वन मॅन शोचा एक लाईक डन झालेला आहे, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मित्र, स्वागतम सुस्वागतम. आहे इकडे एक लांब घर आहे, लांब घर आहेत रानामध्ये आणि इकडे एक विहीर आहे बघा मित्र, दिवसा फार छान दिसते. उद्या आम्ही इथे शूटिंग करणार आहोत ह्या विहिरीजवळ. आम्ही एक उद्या एक व्हिडिओ शूट करणार आहोत. अजय डॉट शिल्पा ब्लॉग्सवर तो तुम्हाला व्हिडिओ दिसेल. त्यामध्ये आमच्या आमच्या शिल्पाताई असतील, आमच्या अजयदादा असतील आणि मी असेल या व्हिडिओमध्ये. हे विहीर आहे बघा, पाणी एकदम गच्च भरलेले, खोल विहीर आहे. आशिष दुपारी दादा आले आहेत, नमस्कार काका म्हणतात, नमस्कार, स्वागत आहे आशिष दादा तुमचे. मी आज जवळजवळ आम्ही अजय डॉट शिल्पा यांच्या चॅनलवर नऊ व्हिडिओ काढले तर माझ्या चॅनलवर पाच, एकूण टोटल चौदा व्हिडिओ आम्ही दिवसभरात काढले. काल आम्ही व्हिडिओ काढले पण संध्याकाळी पाऊस आला होता, गडबड झाली, तर त्यामुळं आज आम्ही दुपारीच व्हिडिओ काढले. संध्याकाळी पाऊस येईल म्हणून, पण संध्याकाळी पाऊस आला नाही, त्यामुळं आम्ही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. अर्धे अर्धा आज केले आहेत, अर्धे उद्या करणार आहोत. आणि आता शुभ संध्या बघा, इकडे गावाकडे कशी संध्या आहे, मस्त शांत वातावरण आहे. शहरामध्ये मला करमत नाही, मी गावाकडे येत असतो. बघा मित्र, हे विहीर आहे. उद्या आम्ही इथं शूट करणार आहोत. उद्या तुम्हाला ह्या विहिरीचा व्हिडिओ दिसेल. इथे अजय दादा असतील, मी आणि शिल्पाताई, आम्ही तिघं मिळून एक व्हिडिओ करणार आहोत. तो व्हिडिओ सिलेक्ट केलेला आहे, स्पॉट पण सिलेक्ट केलेला आहे आणि तो व्हिडिओ ह्या विहिरीला शोभेल असा व्हिडिओ आहे. काल पण आम्ही एक व्हिडिओ केला अजय दादांना, त्या व्हिडिओ करताना थोडंसं हाताला लागलं, तो व्हिडिओ त्यांनी आज पोस्ट केलेला आहे. संजय संजय कृषीसागर दादा आले, संजय कृषीसागर दादा धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मित्र. आपल्या हातात चहाचा कप होता. <laughs> हो, मी घरातनं चहा पिता पिता आलो ना, चहाचा कप आहे बघा मित्र, चहा संपलेला आहे. आशिष दुपारनंतर नमस्कार काका, संजय संजय कृषीसागर स्वागत आहे काका, नमस्कार, स्वागत आहे. चालता चालता मेसेज वाचत होतो. संजय कृषीसागर म्हणतात हाय हाय संजय दादा, हाय का काका नमस्कार, धन्यवाद. संजय दादा म्हणतात लाईक केले, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आशिष सुशारे दादा आलेले आहेत म्हणतात, आशिष दुपारे दादा आलेले आहेत म्हणतात काका नमस्कार नमस्कार, लाईक केले, धन्यवाद. आशिष दुपारे म्हणतात घर धार काढतोय काका, परत भेटू. अच्छा धार काढतात का, अच्छा अच्छा, आम्ही आम्ही आठ वाजता धार काढतो. अजय शिल्पा जोडी.
आशिष आशिष भाऊ नमस्कार म्हणतात. संजय दादा शांत वाटते काका गावाकडे. हो, खूप शांत वातावरण आहे. आता मी जे बोलतो ते एक पार ला आमच्या अजयदादांच्या घरापर्यंत आवाज जात असेल हा. आणि इथं विहीर आहे बघा. आता हा चहाचा कप आमच्या सुनबाईंनी चहा केला होता, म्हणजे आमच्या शिल्पाताईंनी, मी त्यांना सुनबाई म्हणतो, त्यांनी चहा केला होता. तो चहा पिता पिता असा लॉंग कट आलो. आणि इथे इथं पण आपण उद्या एक शूट करणार आहोत. हे महादेवचं मंदिर आहे, इथे मी एक व्हिडिओ शूट करणार आहे उद्या. ह्या महादेवचं मंदिर आहे बघा मित्र. आणि एक विहीर आहे इथं, ह्या विहिरीच्या पण आम्ही शूट करणार आहोत. आणि पलीकडे अजय दादांचं घर आहे, ह्या झाडाच्या पलीकडे अजय दादांचं घर आहे. सतीश काळे आलेले आहेत. धार काढताना जपून काढा. हो हो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. स्वागतम आहे, स्वागतम सुस्वागतम दादा. जय जय शिवराय, जय महाराष्ट्र दादा, जय जय शिवराय. स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. थोडासा अंधार झालेला आहे, काय हरकत, आपण सकाळी साडेसात वाजता लाईव्ह घेणार आहेत, अकरा वाजता लाईव्ह घेणार आहेत. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल जाऊन लाईक करा. At the age of fifty six मित्र, माझं एज फिफ्टी सिक्स आहे, मी बँकर रिटायर्ड आहे. माझ्या मिसेस पण सर्व्हिसला आहेत, ते आता अमेरिकेला गेलेले आहेत. मी इकडे अजय दादांकडे आलेलो आहेत. सतीश काळे दादा स्वागत आहे तुमच्या फॅमिलीमध्ये, खूप खूप स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल जाऊन व्हिजिट करा. कॉमेडी चॅनल आहे, खूप छान छान व्हिडिओ असतात, नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास तर नक्की सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो कसं शुकशुकाट आवाज आहे. आता इथनं अंधार आहे, सगळी झाडी झुडपी आहेत. आता इथनं आपल्याला शॉर्टकटने घरी जायचं आहे. सतीश काळे म्हणतात लाईक डन केले, धन्यवाद. हो मित्र, हे शॉर्टकट आहे. आता आपण चाललेलो आहोत आपल्या घरी आणि लाईव्ह संपवणार आहेत, कारण की एकवीस मिनटं झालेले आहेत. आपला सकाळचा लाईव्ह भरपूर वेळ असतो, अकरा वाजताचा. सकाळचा एक एक अर्धा पाऊण तास असतो, फोर्टी फाय मिनिट्स. आणि संध्याकाळचा लाईव्ह अर्धा तास असतो मॅक्सिमम. पुण्यात गेल्यानंतर आपण भरपूर लाईव्ह घेणार आहोत. ते अजय दादांचं घर आहे, दिसलं का? तिथे गेल्यावर आपण लाईव्ह कंक्लूड करणार आहोत. धन्यवाद मित्र, तुम्ही सर्वजण लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप ध धन्यवाद. मी मी साताऱ्यातनं आहे. सातारा, अच्छा, मी पुण्यातला आहे, पण आता आम्ही बारामतीला आलेलो आहे. माझं आडनाव पवार आहे, तर प पुणे बारामतीच आडनावाने टच आहे मी. आमच्या अजय दादां दादांचं गाव आहे बारामती, माझं गाव आहे पुणे. आमच्या दोघांचं टच आहे. आम्ही एकमेकांच्या चॅनलवर व्हिडिओज काढत असतो.
संगीताताई आले, संगीताताई स्वागत आहे. हो मस्त की आता तुम्ही रेकॉर्डेड लाईव्ह केलेला आहे, बघ पहा, नंतर मी अपलोड करणार आहे. आता थोडा अंधार झालेला आहे. संगीताताई स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. हे आमच्या अजयदादांचं घर आहे बघा शेतामध्ये. अजयदादा तिथं खुर्चीवर बसलेले आहेत. <laughs> संगीताताई धन्यवाद. लाईक डन संगीताताई, खूप खूप धन्यवाद. हे आमच्या अजय शिल्पांचं घर आहे आणि मी त्यांचा मोठा काका असल्यामुळं मला खूप आदर देतात ते, खूप सपोर्ट करतात, खूप काळजी घेतात माझी ते. आणि आमची यूट्यूबवरच ओळख झाली होती. मी त्यांच्या वडिलांसारखा आहे, माझ्या मुलीसारख्या आहेत त्या, मी त्यांना सुनबाई म्हणतो. असे बरेच जणांशी माझी ओळख झालेली आहे. मला सगळेजण वेगवेगळे नाव आहे. मला कोण चॉकलेट काका म्हणतं, कोण पॉवरफुल काका म्हणतं, कोण राजेश दादा म्हणतं, कोण पी के काका म्हणतं, पी के म्हणजे पवार काका. बरीच नावं मला तुम्ही यूट्यूबवरनी दिलेले आहेत तुम्ही तुम्ही लोकांनी सगळ्यांनी. आणि मी एक लाईफमध्ये डिप्रेस झालो होतो म्हणून मी यूट्यूब चॅनल काढला आणि ह्या यूट्यूब चॅनल मला लाईफमध्ये एक जगण्याची मजा आलेली आहे. आशिष दादा नमस्कार म्हणतात. संगीता सतीश काळे म्हणतात हो सतीश काळे दादा, मी पण जय महाराष्ट्रच आहे. हो, मी बघितलं असेल. <laughs> हो संजय दादा बघितलं असेल तुम्ही. थोडा अंधार आहे मित्र. आपल्या चॅनलचं हेच आहे, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. थोडासा अंधार आहे. आपण उद्या सकाळी साडेसात वाजता लाईव्ह घेणार आहे. आज मी लाईव्ह घेणार नव्हतं, म्हटलं चला घेऊया.
हा मग त्या मिनिट गप जास्त आता रेखाला तीन आलं.
चला आशिष जरा नमस्कार म्हणतात. संगीताई संगीताई धन्यवाद. थोडासा नेटचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला लाईव्ह जरा पुसट दिसत असेल. सकाळचा लाईव्ह आपला एकदम क्लिअर असतो. आता अजय दादा आहे तिकडे.
आता किरण्याला
तुमची पेमेंट बघायसाठी तर आम्ही रिचार्ज.
किरण्याचं झालंय आता सतराशे काय.
ओ Marathi One Man Show काका, yes Marathi one man show काका पण म्हणतात. <laughs> खूप खूप धन्यवाद.
आता आज
आता आपण आलेलो आहोत अजय दादांकडे. अजय दादा पण खूप थकले, त्यांना थोडीशी हाताला दुखापत झालेली आहे.
पाच हजार रुपये त्याचं दोन दोन रुपये किलो होता ना, तीनशे तीनशे शंभर.
सतीश काळे म्हणतात ओके, धन्यवाद सतीश काळे दादा, धन्यवाद संजय दादा, धन्यवाद आशिष दादा, धन्यवाद संगीताताई, धन्यवाद नामदेव दादा, नामदेव मेहंदे दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. चला मित्र, आपण आता बाय बाय करतोया, सकाळी भेटूया गुड मॉर्निंग लाईव्हमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा. बाय बाय, शुभ संध्या, शुभरात्री, बाय बाय.
लय वाटत की जाते लागला.
स्वागत का सेनापति, अ, तुम्हारे यहाँ रात हुए बराबर है, हमारे इधर भी रात हुए अभी देखो.
माझी दीडशे मोटर आहे, तुझी किती?
एकटी.
दीडशे माझी.
माझी एकटी.
लय जाणता ना ऊन.
तुमची मोठी आहे. हिला पाच वर्षाची वॉरंटी होती.
अ, चलो बाय बाय, बाय बाय मित्रों, बाय बाय.
हिला होय.
मी मी
तुम्ही जास्त झाला.
ते पोरींच्या लग्नाच्या आधी आणले ना?
हा, अठराला आणलेली मला वाटतं तुम्ही. जिथं लग्नाच्या आधीच आणलेली वाटते.
अ, चला मित्रों, बाय बाय.
सतराला सतराला आणलेली कुंडल भाऊ, मी तिकडे गेलो तेव्हा.
असं आहे का?
हम्म.
चला, ब- मिलेंगे कल सुबह, तब तक लिए सबको शुभ रात्रि, शुभ संध्या, बाय बाय.